आज रिपोर्टिंग करत असताना आम्ही मनमाड रोडनी चाललेलो आहे. तुम्ही बघू शकता, ही लासलगाव डेपोची गाडी आहे. जर प्रदूषण जे आर टी ओ असता, जे चाचणी करता, तर त्यांनी महामंडळाच्या गाड्यांची चाचणी करत नाही का? माझं म्हणणं आहे. हा बघू शकता तुम्ही किती दूर आहे. याने प्रदूषण होत नाही का? महामंडळाचं त्याच्याकडे लक्ष आहे का नाही? मित्रांनो बघू शकता, एम एच चाळीस एन शहाऐंशी बारा ही गाडी आहे. मित्रांनो एकदम खराब अशी परिस्थिती आहे एस टीच्या गाड्यांची. फक्त सरकार म्हणतं की आम्ही गाड्यांचा प्रवास आम्ही फ्री देतोय, महिलांसाठी पन्नास टक्के सवलत दिली, पण त्या गाड्यांची निगा तशी राखली जाते का? तर मित्रांनो तशी गाड्यांची निगा राखली जात नाही आहे आणि अत्यंत निकृष्ट अशा पद्धतीचे ती जुने इंजिन जे आहे तुम्ही बघू शकता किती भयानक धूर मारते. निकृष्ट पद्धतीचे इंजिन, त्याचे पार्टसुद्धा बदलले जात नाही आणि ह्या ज्या जुन्या गाड्या आहेत त्या गाड्यांमुळं अनेक ॲक्सिडेंटसुद्धा झालेले आहे. ॲक्सिडेंट म्हणजे इतके ॲक्सिडेंट झालेले आहे की मुंगसे येथे एका ड्रायव्हरने दोन ते तीन गाड्यावाल्यांना उडून दिले. मित्रांनो म्हणजे इतकी वाईट परिस्थिती गाड्यांची. तुम्ही या पाहा, गाड्या जर बघणार या भंगारमध्ये देण्याच्या लायकीच्या गाड्या आहे, त्या गाड्या रस रस्त्यावर त्या गाड्या रस्त्यावर चालवत आहे. अत्यंत ते पहा, समोरचं दिसत सुद्धा नाही. आम आम्ही गाडी चालवतोय, आम्ही त्यांच्या गाडीच्या पाठीमागे, अक्षरशः आमच्या नाकात धूर जातोय पूर्ण. इतकी वाईट अवस्था आहे. आणि तुम्ही जर दरवाजे बघणार, दरवाजे तर दरवाजा उघडा आहे, ड्रायव्हरचा दरवाजा. कॅमेरामन जरा झूम करा तिथं, गाडीचा दरवाजा सुद्धा उघडा ठेवलाय. बघा तुम्ही गाडीचा ड्रायव्हरचा दरवाजा दाखवा, कॅमेरामन झूम करा तिथं. म्हणजे दरवाजांची एवढी अवस्था आहे. पाठीमागून बघाल, पाठीमागं तिथं पाठीच्या तिथं झूम करा, शिडीच्या तिथं बघा, एकदम अत्यंत वाईट आणि महामंडळाच्या गाड्यांची एकदम वाईट अवस्था झाली. पैशावर पैसा खर्च होतोय फक्त, पण गाड्यांचं रिपेअरिंग होत नाही, नवीन गाड्या घेतल्या जात नाही, हाही त्या जुन्या गाड्या वापरल्या जात आहे. बरेचसे ॲक्सिडेंट त्याच्यामुळे होत आहे आणि हे समाजाने समजून घ्यायला पाहिजे. समाजाने त्याच्याकरता खरं तर आवाज उठवला पाहिजे, पण आत्तापर्यंत कोणीही पत्रकार किंवा मीडिया या गोष्टीकडे लक्ष देत नाही आहे. म्हणजे ही खरंच वाईट अवस्था आहे. तर मित्रांनो.